नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते होळी स्पेशल पुरणपोळी. तर ही पुरणपोळी मी आज गव्हाचं पीठ किंवा मैदा वापरणार नाही, तर लुसलुशीत होण्यासाठी मी काय वापरणार आहे ते आता आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर एकदम लुसलुशीत ओटाने खाईल अशी पोळी या रव्यापासून बनवणार आहे. तर रव्याचा वापर करणार आहे. तर कणिक म्हणून रवा वापरणार आहे. तर एक वाटी रवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता हा रवा मिक्स करून घेतलेला आहे मिठामध्ये. तर पाण्यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे. तर हळद पाण्यामध्ये घातल्यामुळे कणकेमध्ये पूर्णपणे मिक्स होते, म्हणून पिवळसर अशी पोळी मस्त दिसते, दिसायला पण छान दिसते आणि टेस्टी पण लागते. म्हणून इथे मी पाण्यामध्ये हळदीचा वापर केलेला आहे. तर रव्याला छान मळून घ्यायचं आहे पाण्याने. तर रवा जास्त पाणी पितो, म्हणजे ॲब्झॉर्ब जास्त होते पाणी रव्यामध्ये, म्हणून पाणी जास्त लागणार आहे. खूप वेळही रवा मळायला लागतो आपल्याला, तेव्हाच आपली पुरणपोळी छान होईल. तर 15 ते 20 मिनिटे मी हा रवा झाकून ठेवते ओल्या कपड्याने. 15 ते 20 मिनिटांनंतर बघूया, मस्त असा रवा फुललेला आहे, कणिक छान भिजलेली आहे. तरी पण आपल्याला इथे थांबायचं नाही, पुन्हा एकदा आपल्याला मस्त मऊसूत होईपर्यंत ही कणिक मळून घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा मी छान मळून घेते. जेवढं पाणी जास्त बसेल तेवढा हा रवा जास्त भिजतो आणि मस्त अशी कणिक मऊसूत होते. जेवढी जास्त कणिक छान मळेल तेवढी आपली पोळी इथं छान होणार आहे. म्हणून इथे मी आज बिना मैदा किंवा बिना गव्हाचं कणिक वापरता आज रव्याची कणिक वापरून पुरणपोळी बनवते, ती पण एकदम मऊ लुसलुशीत. तर मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे रव्याचं. तर वरती तेलाचा हात लावून आता एकसारखा गोळा करून आपण ठेवूया. छान मस्त झालेली आहे कणिक लुसलुशीत. तर भिजल्यानंतर पुन्हा एकदा छान लुसलुशीत होणारच आहे. तर कणिक तिकडे भिजते तोपर्यंत आपण डाळ शिजवून घेणार आहोत. तर एक वाटी मी इथे चणा डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ. तर या डाळीला आपण आता स्वच्छ धुवून पाण्याने धुवून घेणार आहोत. म्हणजे डाळीवरती जी पावडर लावलेली असते, केमिकल असतं, ते निघून जाईल. तर अशा पद्धतीने इथे आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण डाळ भिजत घालणार आहोत 15 ते 20 मिनिटे फक्त, म्हणजे डाळ आपली मस्त मऊसूत शिजेल. तर इथे मी कोमट पाण्याचा वापर करणार आहे. कोमट पाण्यामध्ये जर डाळ भिजत घातली तर पटकन भिजते आणि मस्त अशी टम्म फुगते. तर 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत. तर आता आपण बघणार आहोत डाळ आपली भिजलेली आहे का नाही.
तर डाळ मस्त फुललेली आहे, भिजलेली पण आहे मस्त. तर अशा पद्धतीने ही 15 ते 20 मिनिटांमध्ये कोमट पाण्यामध्ये घातल्यामुळे डाळ छान भिजलेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने भिजत ठेवा. जर तुमच्याकडे वेळ असेल तर 1 किंवा 2 तासही भिजत घालू शकता. जर पटकन घालायची असेल तर कोमट पाण्यामध्ये ही डाळ तुम्ही भिजत घाला. ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर आता इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आता पाण्यासोबत ही डाळ घालूया. आणि आता डाळ शिजवताना पण आपल्याला इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी डाळ भिजेपर्यंत वरती 2 इंच पाण्याची लेयर ठेवलेली आहे. 2 इंच वरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आपली डाळ मस्त शिजेल. जास्त जर पाणी घातलं तर ते बाहेर येऊ शकतं, म्हणजे डाळ उतू जाऊ शकते. तर फक्त आपल्याला 2 इंच वरती ठेवायचं आहे. तर यामध्ये आपण आता 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि अगदी थोडीशी थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तेल, हळद आणि मीठ घातल्यामुळे डाळ आपली मऊसूत शिजते. तर आता मी इथे पटकन शिट्टी लावणार नाही, म्हणजे झाकण लावणार नाही. तर पहिल्यांदा आपण उकळी आणायची आहे डाळीला गॅसवरती ठेवल्यानंतर कुकर, आणि जो वरचा फेस असतो म्हणजे ते स्टार्च असतं डाळीमध्ये, ते काढून घ्यायचं आहे. तर आता उन्हाळा आलेला आहे, उन्हाळ्यामुळे पुरणपोळी खाल्ली म्हणजे बाधते, म्हणजे आपल्याला ॲसिडिटी होते. तर अशा पद्धतीने जर आपण वरचा फेस काढला, स्टार्च काढले तर पुरणपोळी खाल्ल्यानंतर आपले पोट बिघडणार नाही, ॲसिडिटी होणार नाही. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही वरचं जे पाण्यावरती फेस येतो ते काढून घ्यायचं आहे स्टार्च. तर इथे मी पूर्णपणे काढून घेतलेला आहे फेस. तर एक छोटीशी ट्रिक आहे, जर तुमची डाळ उतू जात असेल तर तुम्ही अशा पद्धतीने एक चमचा ठेवा कुकरमध्ये आणि वरती झाकण लावून शिट्टी लावा, म्हणजे कुकर लावून शिट्ट्या करून घ्या, म्हणजे डाळ आपली उतू जाणार नाही. ही एक छोटीशी ट्रिक लक्षात घ्या. 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. आता बघूया आपण डाळ आपली शिजलेली आहे का. तर तुम्ही बघू शकता डाळ उतू गेलेली नाही, झाकणला वरती बिलकुल लागलेलं नाही डाळीचं पाणी. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चमचा घातला डाळ शिजताना तर डाळीचं पाणी वरती येत नाही. तर ही एक छोटीशी ट्रिक नक्की ट्राय करा तुम्ही. तर आता आपण डाळ शिजली आहे का बघूया. तर डाळ तर मस्त शिजलेली आहे, मेणासारखी, अगदी गंधासारखी. तर जवळून तुम्हाला दाखवते, मस्त शिजलेली आहे मऊसूत. तर आता आपण तो चमचा घातलेला होता तो काढून घेऊया. तर आता आपण या डाळीमधील पाणी काढून घेणार आहोत, म्हणजे येळवणी. तर येळवणी आपण आता या चाळणीमध्ये काढून घेऊया.
तर पूर्णपणे मी इथे पाणी काढून घेतलेलं आहे डाळीमधील. तर बघू शकता येळवणी निघालेली आहे एवढी. तर ह्या येळवणीचा व्हिडिओ म्हणजे आमटीचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे की कशा पद्धतीने येळवणीची आमटी बनवलेली आहे. तर इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर यामध्ये आता आपण डाळ शिजलेली घालूया. तर डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे डाळीला चटका द्यायचा आहे. तर एक वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे किसलेला. तर एक वाटी डाळीसाठी मी इथे एक वाटीच गूळ वापरणार आहे. तर कमी क्वांटिटीमध्ये इथे मी पोळ्या बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला जर गूळ जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे गुळाची क्वांटिटी वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आपण गूळ हा मेल्ट करून घेणार आहोत. गुळाचं पाणी सुटते, तर गुळाचं पाणी आटेपर्यंत आपल्याला डाळ परतून घ्यायची आहे. तर इथे स्वादानुसार इथे इलायची पावडर, बडीशेप पावडर आणि सुंठ पावडर घातलेली आहे. तुम्ही यामधील कोणतीही एक पावडर वापरू शकता. तर इथे आपलं मस्त पुरण परतून झालेलं आहे, पाणी आटलेलं आहे गुळाचं. तर मस्त असा चटका बसलेला आहे पुरणाला. तर ही पुरणपोळी 5 ते 7 दिवस टिकते चांगला चटका दिल्यानंतर. तर अशा पद्धतीने इथे आपलं मस्त पुरणाला चटका देऊन झालेला आहे. शेवटी मी इथे तूप घातलेलं आहे, तुपामुळे टेस्टी लागते पुरण. नंतर मी आता काढून घेतलेलं आहे एका चाळणीवरती. तर पुरणाच्या चाळणीवरती आपण आता हे पुरण बारीक करणार आहोत. तर गरम असताना जर हे पुरण वाटलं तर लगेचच बारीक होते, म्हणून पटकन आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण आपलं लगेचच बारीक होईल गंधासारखे. तर बघू शकता मस्त असं हे पडत आहे खाली चाळणीच्या. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पुरण बारीक करून घेतलेलं आहे. मस्त असं मेणासारखे झालेलं आहे पुरण, तर पटकन वाटलेलं आहे. तर आता आपण या पुरणाच्या पोळ्या बनवणार आहोत. तर आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. तर इकडे आपली कणिक ही भिजलेली आहे. तर इथे आज आपण गव्हाची कणिक नाही किंवा मैद्याची कणिक नाही, तर रव्याची कणिक मळलेली आहे. तर मस्त अशी भिजलेली आहे, कारण की आपण 2 स्टेपमध्ये ही कणिक भिजवून मळलेली आहे. खूप वेळ मी मळलेली होती कणिक आणि अर्धा ते 1 तास भिजलेली होती कणिक, त्यामुळे मस्त अशी लुसलुशीत भिजलेली आहे. तर पुरणपोळीसाठी कणिक मस्त मऊसूतच लागते, लुसलुशीत लागते, तेव्हाच आपल्या पोळ्या छान होतात. तर तुम्हाला मी जवळून दाखवलेली आहे की कशा पद्धतीने ही कणिक मळलेली आहे आणि भिजलेली आहे. तर रव्याची ही पोळी बनवू शकता तुम्ही. जर तुमच्याकडे गव्हाचं पीठ किंवा मैदा नसेल तर तुम्ही रव्याची कणिक ही मळून पोळी बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपण आता गोळा घेतलेला आहे कणकेचा, रव्याच्या कणकीचा. आता पुरणाचाही गोळा तयार करूया. तर पुरणाचा गोळा थोडासा मोठा घ्यायचा आणि कणकेचा छोटा घ्यायचा. पुरण जास्त भरून आपल्याला पुरणपोळी मस्त अशी बनवायची आहे. तर इथे मी तांदळाची पिट्टी वापरत आहे. तांदळाच्या पिट्टीमुळे पोळी मस्त अशी सरकली जाते आणि लाटताही छान येते.
तर अशा पद्धतीने आपण आता उंडा बनवून घेऊया. उंडा बनवताना समजते की किती मस्त भिजलेली आहे कणिक. जशी आपण गव्हाची मैद्याची कणिक मळतो तशीच सेम झालेली आहे. फक्त आपल्याला इथे मळण्यासाठी खूप वेळ लागतो, मळली तरच आपली कणिक छान होणार आहे. तर अशा पद्धतीने आता पिठामध्ये आपण आता बुडवून ही पोळी लाटून घेऊया. तर कुठेही पोळी लाटताना फुटत नाही, अगदी मस्त अशी सरकली जाते, गोल मस्त येते आणि पुरण पण चारीही बाजूनी आपलं हे पसरायला सुरुवात झालेली आहे. तर वाटणारही नाही की ही रव्याची पोळी आहे, म्हणजे रव्याची कणिक वापरून मी आज पुरणपोळी बनवते. तर बघू शकता तुम्ही सगळ्या बाजूनी पुरण पसरलेलं आहे, कुठेही फुटलेली नाही पोळी, अगदी मस्त अशी लुसलुशीत झालेली आहे. आता आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर इकडे आता तवाही गरम झालेला आहे. आता गरम तव्यावरती आपण आता ही पोळी घालूया. त्याआधी मी तूप लावून घेते तव्याला. तर आता आपण खालची बाजू वरती करूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. पोळ्या भाजताना जास्त गॅसची फ्लेम हाय ठेवू नका, नाहीतर पोळी करपली जाते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे पोळी. तर वरतून तूप लावताना माझा व्हिडिओ बंद होता, त्यामुळे तुम्हाला इथे मी दाखवू शकले नाही. तर पहिली पोळी आपली भाजून तयार आहे. आता दुसरीही पोळी मस्त फुगलेली आहे टम्म. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पोळ्या मस्त बनवून भाजून घेते. तर तयार आहेत आपल्या मस्त लुसलुशीत अशा ओटाने खाईल अशा रवा वापरून मी आज पुरणपोळी बनवलेली आहे. म्हणजे रव्याची कणिक आहे आणि डाळीचं पुरण आहे. तर डाळीचं पुरण आहे तेच आहे, पण इथे मी कणकेच्या ऐवजी रव्याचा वापर केलेला आहे, रव्याच्या कणकेचा. तर अशा पद्धतीने आपल्या मस्त 8 ते 10 एका वाटीमध्ये लुसलुशीत पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या लुसलुशीत पोळ्या कशा वाटल्या तुम्हाला, तुम्हीही नक्की ट्राय करा. तर इथे मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत तुम्हाला की रव्याची कणिक मळताना खूप वेळ मळावी लागते, भरपूर पाणी बसते. चांगली मळली कणिक तर पोळ्याही लुसलुशीत होतात. जर कणिक तुमची चांगली नसेल तर पोळ्या वातड होतील. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पोळी मी तुम्हाला खोलून दाखवलेली आहे. भरपूर पुरण पसरलेलं आहे आतमधून, अगदी लुसलुशीत आणि ओटाने खाईल अशी झालेली आहे. तर रव्याच्याही पोळ्या लुसलुशीत होऊ शकतात, फक्त इथे आपल्याला रवा मळताना मेहनत लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी माझी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.